आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहोत शि भ प सौ ईरम्माताई अशोक कवडगावे यांचं भव्य pravachan. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Nageshwar Zunga या चॅनलला.
श्री गुरुवे नमः. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. वीर वैराग्नी अक्का महादेवी माता की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि तुम्हा सर्वांच्या चरणी, मला कोणाचे नाव माहिती नाहीत, सगळे पारायणकर, भजनी मंडळी, प्रवचनकार, कीर्तनकार यांना सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. हे पहा, या स्वामी परिवारांचं आपण कितीही जर कौतुक केलं तर कमीच आहे, कारण आपण सगळेजण साक्षीदार आहोत, सगळेजण साक्षीदार आहोत. आप्पांच्या हयातीत सुद्धा त्यांनी इतक्याच उल्हासानं उत्सव केलेला आहे आणि आप्पांनी शिवयोग समाधी साधली, त्यानंतरही तितकाच उल्हासाने त्यांनी हे कार्यक्रम करतात, कार्यक्रम करतात आणि त्यांच्यासाठी आपण सर्वजण इथं आता ताईनं सांगितल्या, बिरादार ताईनं भरपूर सांगितल्या, त्यांच्यासाठी हे घर म्हणजे शिवालय आहे. मला त्यांचं लग्नाचं पण आम्हाला निमंत्रण होतं आणि त्यांनी दरवर्षी निमंत्रण देतातच, पण मी थोडं आजारी असल्यामुळे त्यांच्या लग्नाला येऊ शकत नाही. ताई आता सुद्धा मी येणार नव्हते, माझ्या सुनबाईला पाठवून दिलं मी पारायणला सकाळी, पण जावं बसूच वाटलं नाही म्हणून मी आले. स्वामी परिवारांचं ह्या कितीही कौतुक केलं तर कमी आहे. प्रत्येकाने सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. बोलायल्याबद्दल नाही, हा स्वामी परिवाराबद्दल. हा, आता आपण परमरहस्याचं पारायण केलो, पारायण केलो, घरी पण पारायण करतोच आपण, इथं पण पारायण करतो. इथं केलेलं पुण्य पूर्ण udgir तालुक्याला भेटतं. udgir नाही, लातूर जिल्ह्याला सुद्धा भेटतंय. लातूर जिल्हा नाही, आपला भारत देश इथपर्यंत सुद्धा आपलं पुण्य जातं. कारण आपल्या सीमेवर त्या भारताच्या सीमेवर आपले वीरबंधू हातामध्ये शस्त्र घेऊन लढतात. तिथपर्यंत सुद्धा हे पुण्य जातं तुमचं. तुम्ही असं कसं म्हणसाल? तुम्ही फोनवर बोलल्यानंतर जातं की नाही हो? जातं की नाही फोन? हा. हे वीरबंधू लढतात. कशासाठी लढतात? सरकार पगार देतोय म्हणून लढतात का? आपली बायको, आई, वडील यांच्यावरलं ममत्व काढून ते या देशासाठी देह अर्पण करतात, कारण ते देशप्रेमी आहेत. इथं कुणी आहे का मिलिटरी मॅनची बायको किंवा आई? बहीण होता. बरं, उठून उभा टाका, उठून उभा टाका, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा. आज मिलिटरी मॅन आणि पोलीस आणि शेतकरी जर नसता तर आपण जिवंत राहिलो नसतो. किसान, शेतकरी कष्ट करतो म्हणून दोन टाइम आपण जेवण करतो. मिलिटरी मॅन सीमेवर नोकरी करतो म्हणून आपण इथं बोलतो, मौज मज्जा करतो. मिलिटरी मॅन बंधू, ऊन नाही, वारा नाही, थंडी नाही, बर्फ नाही याची तमा न बाळगता चोवीस तास नोकरी करतो. तो पण एक योगीच आहे. मी हे का सांगू लागले तुम्हाला? तुमचं पुण्य कुठपर्यंत चाललंय ते सांगू लागले मी तुम्हाला. तुमचं पुण्य कुठपर्यंत जाणार आहे. तो पण एक योगीच आहे. योगी काय करतो? आपल्या साधनेच्या बळावर, आपल्या भक्तीच्या बळावर आपल्या षडरिपूवर विजय मिळवतो योगी. आणि हा शत्रू काय करतो? आपल्या शत्रूवर शस्त्र धरून विजय मिळवतो. म्हणून त्याला गोळी लागू नये म्हणून आपण प्रत्येकानं दररोज लिंग पूजा करत असताना प्रार्थना केलं पाहिजे. माझ्या बंधूला गोळी लागू नये म्हणून प्रत्येकानं उद्यापासून करा. आतापर्यंत माहिती नव्हतं ना, उद्यापासून करा. आपल्याला माहिती आहे आपल्या एक देशातला वीरबंधू अभिनंदन त्याचं नाव, तो साडेतीनशे लोकांचा खात्मा करून पाकिस्तानमध्ये उतरला, भारतच आहे म्हणून. त्याला होश नव्हतं. आपल्याला एक मुंगी मारा वाटत नाही, परंतु त्यांनी साडेतीनशे माणसांचा खात्मा करून विमानामध्ये बसून येत असताना तो पाकिस्तानमध्ये उतरला. त्याला पकडलं अतिरेक्यानं, पकडलं, पकडल्यानंतर भरपूर मारलं. पण हे कुणाला कळालं? आपल्या मोदींना कळालं. मोदी पंतप्रधान आपले, ते पण एक योगीच आहे. मोदींना कळालं. मोदींना असं जाहीर केलं की आमचा अभिनंदन जर पाकिस्तानमध्ये चहा पिला असेल तर नाश्ता करण्यासाठी तो कुठं यावं? भारतामध्ये यावं, असा संकल्प केला. आणि खरोखरच आपण सर्वांनी पाहिलेला आहे, तो चोवीस तासाच्या आत भारतामध्ये आला. ही कुणाची शक्ती आहे हो? तुमच्या पारायणकर लोकांची शक्ती आहे. म्हणून मला हा दृष्टांत द्यायचा होता. असं थोडं मला आप्पाबद्दल बोलू द्या थोडं. का उद्या बोलायचंय ताई? नाही का?
हा, असो. आता पारायण झालं, पारायण आपण करतो, सर्वजण पारायण करतो. पारायण कसं केलं पाहिजे? दररोज पारायण केलं पाहिजे. दररोज जेवतो की नाही आपण, तसं पारायण सुद्धा दररोज केलं पाहिजे. आणि ह्या पारायणमध्ये एक एक ओवी ठासून वाचलं पाहिजे. पारायण ही काय आहे आपल्याला कळत नाही, हे संस्कृत आहे, व्याकरण आहे. काही ओव्या व्याकरण येतात, किती बारबी वाचा तुम्ही कळतच नाही, कळतात का? कळत नाही. मग ह्याला निवांत वाचावं लागतंय. निवांत म्हणजे कवा? सकाळी काय करायचं, आपल्या लेकरा बाळांचा नवऱ्याचा डब्बा करायचं, त्यांना बाहेर घालायचं, सगळ्याला सगळ्यांना बाहेर घालायचं आणि पाच मिनिट पारायण करायचं, जेवण करायचं, पुन्हा आराम करायचं. पुन्हा ज्या वेळेस तुम्हाला टाइम भेटतोय दिवसातून भेटतोय की नाही, सिरियल बघायला टाइम भेटतोय, बघता की नाही सिरियल? काय पण येतं सिरियल मध्ये सोडून द्या. सिरियलच्या टायमामध्ये जर तुम्ही पारायण जप तप.